काँग्रेस पक्षाचे दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने अर्धापूर तालुक्यातील पत्रकारांचा करण्यात आला सत्कार. दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने भोकर विधानसभा मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. दिनांक आठ ऑगस्ट रोजी अर्धापूर शहरात लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांचा दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने वही, पेन, शाल व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व तालुक्यातील पत्रकारांची उपस्थिती होती.
त्यामधला फार करायचा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे कुठं तर आपण पत्रकारांचा सन्मान करून आपल्या दोन गोष्टी आपण पत्रकारांसमोर मांडाव्या, त्या उद्देशानं तुमचा सत्कार करण्यासाठी आज मी पत्रकार परिषद बोललेली आहे. त्या पद्धतीनं आपला थोडा सत्कार केला. काही व्हिडिओ जरी असेल तरी काही आपला छोटा बंधू म्हणा भाऊ म्हणून माफ करावा. मला एवढंच सांगायचं की आज आपण काँग्रेस पक्ष वर्चस्व भाजप, काँग्रेस पक्षाकडे साहेब आपले चव्हाण साहेब काँग्रेस पक्षामधून अचानक गेल्यामुळं भाजपमध्ये भाजपवासी झाल्यामुळं तरी बरेच जणांची आता इच्छा झाली काँग्रेस पक्षाकडून आपण उभं टाकावं हे करावं. जर तेच काँग्रेसमध्ये राहिले असते तर सर्वसामान्याचा नंबर लागत नव्हता, तेच उमेदवारी मागून त्यांना तिकीट मिळत होतं. कुठंतरी काहीतरी दैवाचं हे असेल, कोणता तरी बा सर्वसामान्यामधला एखादे कॅन्डिडेटला उमेदवारी म्हणून तो आमदार होईल. ती कोण होईल आता आपल्याला काही सांगता येणार नाही. आता जे उमेदवार एवढी मागणी आहे आपल्याकडे जवळपास चौदा पंधरा जणांची मागणी आहे, त्याच्यापैकी कोणताही एक कॅन्डिडेटला जो उमेदवार म्हणजे उमेदवारी मिळेल तो नक्कीच भोकर मतदारसंघामधून आमदार होईल, त्याच्यामध्ये काही शंका नाही, तो कोणी काय असेल. पण माझी सर्व पत्रकार बंधूंना एवढीच विनंती आहे, आज एका घराण्यानं चाळीस वर्षापासून राजकारण केलं आणि सर्व पत्रकार बंधूंना त्या एकाच घराण्यावर प्रेम, माझं तर मत म्हणजे जास्त प्रेम तुम्ही केलेलं आहे, त्यामुळे ते प्रत्येक वेळेस निवडून आले. थोडं प्रेम आता तिकडचं कमी करून आमचा कोणताही कॅन्डिडेट असेल त्या कॅन्डिडेटवर तुम्ही जर प्रेम केलं तर खरोखर आपल्या भोकर मतदारसंघामधून नवीन आणि गरीब माणसाला चान्स मिळेल. माझी सर्व पत्रकारांना एवढीच विनंती आहे, कोणत्याही बातम्या आमच्या जे काँग्रेस पक्षाच्या आहेत तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या चांगल्या बातम्या जनतेपर्यंत पोहोचाव्यात आणि आमची कोणती एखादी कोणी गोष्ट निगेटिव्ह बोलली असेल तर तिथं दाबून टाकावी आणि जास्तीत जास्त विरोध पार्टीच्या बातम्या जे निगेटिव्ह असतील ते प्रकाशित करा आणि चांगल्या बातम्या ते बाजूला ठेवा, म्हणजे जेणेकरून आपला सर्वसाधारण मधला उमेदवार म्हणजे तुमचा बंधू म्हणा, तुमचा भाऊ म्हणा, कोणीतरी गरीबातला माणूस एखादे पुढे जात असेल तर त्याला आपण प्रत्येकानं सह करणे आवश्यक. माझी एवढीच तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की तुम्ही हे काम करते, माझ्यामध्ये मनामध्ये एखाद्याची शंका नाही, थोडं प्रधानांना जास्तीत जास्त परिस्थिती जशा तुम्हाला बातम्या लावून जसं आपल्याला जनतेपर्यंत पोहोचवता येईल त्या पद्धतीनं आपण जनतेपर्यंत पोहोचवावे ही माझी अपेक्षा आहे.
आता मला मलाही राजकारणामध्ये यायचा माझा काही विषय नव्हता, तुम्हाला सांगतो. मी धंदेवाला, मी धंदावाला, मी बरं. कुठं तर अशा काही घटना झाल्या की माझ्याच मंगल कार्यालयामध्ये प्रोग्राम होता चव्हाण साहेबांचा. बारा फेब्रुवारीला काँग्रेस पक्षाचा मेळावा झाला. बारा फेब्रुवारीला काही की काँग्रेस पक्षाच्या नियुक्त्या केल्या माझ्या मंगल कार्यालयामध्ये. कोणाला शहर अध्यक्ष केलं, कोणाला जिल्हा परिषद सर्कल म्हणजे पदं दिले, काय काय पदं वाटप झाले. आणि सोळा तारखेला डायरेक्ट तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करता आणि खासदारकी मिळवता. म्हणजे तुमचं चारच दिवसामध्ये एवढं गोलबंगाल काय झालं की चारच दिवसामध्ये तुम्हाला एवढा म्हणजे काँग्रेस पक्ष नकोशी वाटला आणि भाजप जवळचा वाटला. तुम्हाला खासदाराची लालूच दाखवली तुम्ही ताबडतोब जाता. तुमच्यासोबत आज चाळीस वर्षापासून जनता आहे, त्या जनतेला तुम्ही न विचारता विश्वासघात करून तुम्ही समोर गेलात. आणि आज तेच लोक जे की आज सर्वसाधारण माणसावर दबाव टाकले, तू आमच्याकडे ते त्याच्याकडे जाते वेळेस तर त्यानं बोलले माझ्यासोबत आले तेवढे या, हं, जे तिकडे राहायचे तिकडे राहा. मग आज दबाव का टाकायला बाबा तुम्ही? हं, आज कोण्याही कार्यकर्त्यासोबत जर एखादा सर्वसाधारण माणूस जर भेटला तर लगेच त्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी जाऊन ते दबाव टाकायला, तू आमच्याकडे घेऊन चालले, त्यांना आम्ही दाखवाले. हे आता का व्हायला? कुठं तर त्यांना एक आता वाटलं की बाबा आपण जे ह्या पक्षासोबत होतो आता इकडे उडी मारली, आता इकडे काहीच खरं नाही. आणि त्यांना एक मनामध्ये भीती झाली की आज भोकरची जनता आमच्यासोबत न राहता हे सर्वसाधारण माणसासोबत आहे. ह्या भीतीनं आज प्रत्येकावर दबाव टाकून त्यानं वेगवेगळे आमिष दाखवून म्हणजे त्या हे करावे. तरी माझी सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती आहे की त्यानं कितीही जरी दबाव टाकले कोणावर, काही केले तरी कोणीही म्हणजे त्यांच्याकडे जाऊ नये, जाऊ नये. जे काही एक वेळेस काही की तुम्ही आपल्याला सोडून गेलेल्या माणसाला कसा धडा शिकवायचा ते धडा शिकवा. बरं, दुसरी गोष्ट आपल्याला एकच आता त्यांच्या घराशिवाय भोकर तालुक्यामध्ये एखादी कॅन्डिडेट नाही का सांगाल मला सांगा उमेदवारीसाठी? हं? हं? त्यांच्या मुलीला उभं करण्यापेक्षा बा एखादी सर्वसाधारण कार्यकर्त्याला त्यांना उमेदवारी द्यायची. कोणी असो तो कार्यकर्ता, बुवा माझ्या घरामध्ये मी आता खासदार झालो, माझी बायको आमदार झाली, मी मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो, माझ्या घरामध्ये ना काही सर्वसाधारण कार्यकर्त्याला आपण उमेदवारी देऊ, त्यांना आपण निवडून आणू, हे काम करायचं. हं? का केलं नाही हे काम? त्यांच्याच घरामध्ये पूर्ण पाहिजे, दुसऱ्याच्या घरामध्ये नका. हं? हे कुठं चालतं? बरं, इतकं होऊन सुद्धा आतापर्यंत काय विकास झाला? त्यांनी विकास केलो विकास केलो म्हणतात, कोणता विकास झाला एखादा दाखवा तुम्ही. हं? विकास जर झाला असेल तर आज मतं मागायसाठी का तुम्हाला यावं लागेल? प्रत्येकाच्या घरामध्ये का जावं लागेल? विकास झाल्याच्या नंतर जनता जागेवर तुम्हाला एखादी एक दोन सभा झाल्या तालुक्यामध्ये, तालुक्यामध्ये एक सभा झाली की लोक निवडून देतात. आज लातूरला जा तुम्ही, अमित भाईच्या दोन चार सभा होतात, काम खतम, तिथं निवडून देतात लोक, त्याला विकास म्हणतात. हं? तुमचा विकास नाही, तुम्ही फक्त मतदानाच्या वेळेस मतदान पाच वर्षामध्ये आलं कुठं तर जनतेला चुत्या बनवायचं, आम्ही दाखवायचं आणि त्याबरोबर त्यावेळेस तुमचं साध्य करून घ्यायचं, हे आतापर्यंत केल्यामुळे यावेळेस जनता नाही विश्वास कोणी ठेवायचा. प्रत्येक मी ग्रामीण भागामध्ये चाललो, प्रत्येकाची इच्छा आहे यावेळेस यांना दणका द्यायचा, यानं प्रत्येक वेळेस बनवलं, यावेळेस आम्ही काही जरी केलं त्यांच्यासोबत जाणार नाही, यांचा माल आला लक्ष्मी आम्ही घेणार, पण यांना धडा शिकवणार, हे प्रत्येकाची भावना. त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त, माझं एक मत आहे, तुम्ही जास्तीत जास्त हे करून जनजागृती करून कसं बुवा काँग्रेस पक्षाला मदत करता येईल किंवा काँग्रेसचा उमेदवार कसा निवडून आणता येईल ह्याच्यावर थोडं तुम्ही लक्ष देऊन तुम्ही सहकार्य करावे, एवढी माझी अपेक्षा अपेक्षा अपेक्षा.